यशोदाताई आज खूप खुश होत्या, कारण एक वर्षानंतर त्यांचा मुलगा आणि सून त्यांना भेटायला गावाला आले होते. किंवा हे म्हणा की मोहनरावांच्या मृत्यूनंतर ते पहिल्यांदाच गावी आले होते. गेल्या वर्षी गंभीर आजाराने मोहनरावांचा मृत्यू झाला होता आणि यशोदाताई एकट्या पडल्या होत्या. तसं तर त्यांना एक मुलगीसुद्धा होती, जिचं लग्न त्यांनी खूप मोठ्या धूमधडाक्यात केलं होतं, परंतु तिचाही स्वतःचा संसार होता. त्यामुळे यशोदाताईंना आपल्या मुलीला कोमलला त्रास द्यायचा नव्हता. तरी कोमल महिन्यातून एकदा वेळ काढून आपल्या आईला भेटायला येत असायची. परंतु तिच्या संसारात कोणतीही अडचण येऊ नये म्हणून यशोदाताई तिला समजवायच्या की माझा जास्त विचार करत जाऊ नकोस, माझी काळजी करू नकोस, स्वतःच्या संसाराकडे लक्ष दे. परंतु कोमल आपल्या आईला म्हणायची, आई मला मान्य आहे की लग्नानंतर मुलीचं सासर तिची पहिली जबाबदारी आहे, पण आई मी दादा आणि वहिनीच्या भरवशावर तुला सोडून दे जाऊ शकत नाही ग. त्या दोघांना जर तुझी एवढी काळजी असती तर बाबांच्या मृत्यूनंतर तुला असे एकटीला सोडून ते गेले नसते. आणि तेच तेच नाही तर सगळे नातेवाईक हेच म्हणतात की किती नीच मुलगा आहे तुझा, एकुलता एक मुलगा आहे तरी त्याला लाज नाही की बाप गेल्यानंतर आपल्या आईला पलटून सुद्धा त्याने पाहिले नाही. परंतु जसा यशोदाताईंनी आपल्या मुलाचा आणि सुनेचा चेहरा पाहिला त्या सगळ्या गोष्टी विसरल्या. फक्त त्यांना एवढंच लक्षात राहिलं की उशिरा का होईना माझा मुलगा मला घेऊन जाण्यासाठी तरी आला. आणि जेव्हा त्यांचा मुलगा म्हणजे निखिल गावात फिरायला गेला होता, बाहेर फिरायला निघाला, तेव्हा त्याला हे ऐकायला मिळालं. निखिल जेव्हा आपल्या मित्रांना भेटला, गावकऱ्यांना भेटला, तेव्हा त्यांचे मित्र गावकरी त्याला म्हणाले, अरे किती मतलबी आहेस रे तू, तुझ्या आईला तुझ्याशिवाय आहे तरी कोण, आणि तू तो आहे की आईला इथे गावाला एकटा सोडून तू शहरात बायकोसोबत मजा करत आहे. तू गावामध्ये जिथे जिथे गेला तो गावामध्ये जिथे जिथे गेला तिथे तिथे त्याला हेच टोमणे ऐकायला लाग ऐकायला मिळाले. आणि कुणी चुकीचं तर म्हणत नव्हतं ना, बरोबरच होतं. परंतु सत्य एवढं वाईट होतं की निखिलला ते सहनच करू शकला नाही. निखिल खरं तर त्याला घरावर लोन घ्यायचं होतं जे आईच्या नावावर होतं, त्यामुळेच तो गावाला आईजवळ आला होता. फक्त आणि फक्त आपल्या फायद्यासाठी तो गावाला आला होता. आणि जेव्हा त्याने आपल्याबद्दल हे सगळं ऐकलं तेव्हा तो रागात द्वेषमध्ये येऊन त्याने काहीतरी विचार केला आणि घरी येऊन आपल्या बायकोला म्हणाला, नाही ना, आपण दोघे आज संध्याकाळी शहरात परत जाऊया, तू तुझं सामान पॅक करून घे. आणि नंतर आपल्या आईजवळ गेला आणि म्हणाला, आई तू सुद्धा आमच्यासोबत आज संध्याकाळी शहरात चल, इथे गावाला एकटी कशी राहशील तू? हे ऐकताच यशोदाताईंना खूप आनंद झाला, खूप आनंद झाला होता त्यांना. त्या खूप आनंदात आपले कपडे बॅगमध्ये भरायला लागल्या.
यशोदाताईंच्या सुनेने सुद्धा आपल्या बा सासूबाईंची बॅग भरायला मदत केली. संध्याकाळी मुलगा आणि सून दोघेही आपल्या आईला घेऊन शहरात निघाले निघायला निघले. निघताना यशोदाताईंनी आपल्या शेजारच्यांना निरोप घेतला. शेजारच्यांचा निरोप घेतला आणि त्या म्हणाल्या, त्यांच्या शेजारच्या महिलेला म्हणाल्या, बघितलं का बाई, मी म्हणाले होते ना की माझा निखिल तसा नाही आहे, लोकांच्या मुलांसारखा नाही आहे, तुम्हाला कधी ना कधी नक्कीच घेऊन जाणार. आणि बघ आज मी माझ्या मुलासोबत आणि सुनेसोबत जात आहे, आता मलासुद्धा काही त्रास होणार नाही आणि माझ्यामुळे माझ्यामुळे माझ्या मुलीला कोमलला सुद्धा काही त्रास होणार नाही, ती सुद्धा आता सुखाने तिच्या घरी राहू शकते. चल बाई आता मी निघते. एवढं बोलून यशोदाताई आपला मुलगा आणि सुनेसोबत शहरात निघून गेल्या. प्रवास खूप लांब होता, त्यामुळे निखिलने रस्त्यात एका ढाब्यावर गाडी थांबवली आणि म्हणाला, आई आपण जेवून घेऊ, तू सुद्धा काहीच खाल्लेलं नाहीयेस आणि तसं करून तसं पण आपल्याला घरून निघून खूप वेळ झाला आहे, आता तरी तुला भूक लागली असेलच. आपल्यावर आपल्या मुलाचे असे प्रेम बघून यशोदाताईंना गलबलून आलं आणि त्या म्हणाल्या, नाही बाळा, मी तुझ्यासोबतच जेवून घेईन, माझी मुलं उपाशी बसली आहे आणि मी जेवण करू? नाही बाळा, तुम्ही दोघेही चला, आपण सगळे मिळून जेवण करूया, नाहीतर मलासुद्धा एकटीला खायला भूक नाही आहे, मी सुद्धा घरी जाऊनच काहीतरी खाईन. निखिलने खूप प्रयत्न केला की यशोदाताईंनी जेवण करण्यासाठी गाडीतून खाली उतरावे, परंतु ते आपल्या मुलाच्या प्रेमापायी कुठेच गेले नाहीत आणि निखिलसुद्धा जावं लागलं निखिलला सुद्धा जावं लागलं, कारण निखिलला आपलं काम करून घ्यायचं होतं. तो खूप शांतीने गाडीतून उतरला आणि आपल्या आईसोबत जेवण करायला गेला आणि सोबत त्याची पत्नीसुद्धा होती. तिघांनी तिथे जेवण केलं आणि तिथून ते निघाले. रात्री खूप उशिरा तिघेही घरी पोहोचले होते, त्यामुळे घरी जाऊन ते असेच झोपले. सकाळी उठले तेव्हा सुनबाईने यशोदाताईंना खूप स्वादिष्ट नाश्ता बनवून दिला आणि खूप सेवा देखील केली. आणि अशाच प्रकारे दोन आठवडे निघून गेले. यशोदाताई पण खूप खुश होत्या. सुनबाई खूप चांगली आहे आणि खूप आपली सेवा करते. दोन आठवड्यानंतरच निखिल आपल्या आईला म्हणू लागला, आई आता तू तर इथे राहायला लागली आहेस, गावाकडचं घर रिकामच असतं. मी असा विचार केला होता की आपण गावाकडचे घर विकायचं का, मग त्या पैशाने मी एक छोटासा बिझनेस स्टार्ट करेल इथे. यशोदाताईंनी नकार दिला पहिला. मग परत विचार केला की आता तर आपल्याला मुलाजवळ आणि सुनेजवळच तर राहायचं आहे, मग गावाकडच्या घराचं करायचंय तरी काय, जिथे परिवार सोबत असतो तिथंच घरही बनतं. आणि हाच विचार हाच विचार कदाचित यशोदाताईंनी त्यांच्या जीवनातील खूप मोठी चूक होती असा विचार करणं. प्रॉपर्टी आपल्या नावावर केल्यानंतर निखिल एके दिवशी सकाळीच आईला म्हणाला, आई चल तुला मी मंदिरात घेऊन जातो, तिकडे खूप छान मंदिर आहे, आज सोमवारसुद्धा आहे, महादेवाचं दर्शन करून घेऊ.
निखिलच्या मनात काहीतरी उद्देश वेगळाच होता. त्या त्याने आपल्या मनात काहीतरी वेगळा प्लॅन केला होता, परंतु यशोदाताईंना ते समजले नाही. त्या बिचाऱ्या आनंदात आपल्या मुलासोबत मंदिरात नेऊन गेल्या. मंदिरात पोहोचल्यानंतर निखिल म्हणाला, आई तू आतमध्ये जाऊन दर्शन कर, तोपर्यंत मी बाहेर जाऊन येतो. इथे जवळ माझं छोटंसं काहीतरी काम आहे, ते पूर्ण करून मी तुला परत घ्यायला येतो आई. यशोदाताई आतमध्ये मंदिरात गेल्या आणि जाऊन पूजापाठ करायला लागल्या आणि निखिल आपल्या आईला सोडून तिथून निघून गेला. यशोदाताई पूजापाठ करायला लागल्या आणि त्यांना आता एक तास होऊन गेला होता, परंतु पूजापाठ करता करता त्यांना माहीतच पडले नाही की ते अजून दोन तास तिथेच बसल्या होत्या. असेच बसल्या बसल्या त्यांना आता तीन तास होऊन गेले होते, परंतु निखिल त्यांना घ्यायला आला नाही. आता तर सूर्य डोक्यावर चढला होता आणि यशोदाताईंना भूक पण लागली होती. मंदिरातून त्या बाहेर निघाल्या आणि तिथेच आसपास निखिलला शोधायला लागल्या. कितीतरी तास तिथे बसून राहिल्या, परंतु जेव्हा दुपारचे एक वाजले आणि निखिल त्यांना घ्यायला आला नाही तेव्हा त्या खूपच काळजीत पडल्या होत्या. परंतु त्या तरी काय करू शकत होत्या? नाही त्यांना घराचा पत्ता माहीत होता, नाही मुलाने किंवा सुनेने त्यांना नंबर दिला होता. बिचार बिचाऱ्या जाणार तर कुठे जाणार होत्या? अनोळखी शहर, अनोळखी माणसे आणि वरतून त्यांना हे सुद्धा गोष्ट त्रास देत होती की जर ते इथून कुठे निघून गेले आणि मग निखिल त्यांना घ्यायला आला तर उगाच तो काळजीत पडेल. त्यामुळे त्या निखिलची वाट बघत पायऱ्यांवरच बसून राहिल्या. सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं की पिलंही नव्हतं त्यांनी. बिचाऱ्या तशाच नवऱ्याच्या मृत्यूनंतर स्वतःवर लक्ष न दिल्यामुळे इतक्या कमजोर झाल्या होत्या आणि वरतून आज सकाळपासून काहीच न खाल्ल्यामुळे त्या तिथेच बेशुद्ध होऊन मंदिराच्या पायऱ्यांवरून घरघरत खाली पडल्या. त्याच वेळेस एक महागातली काळी गाडी समोर येऊन थांबली. त्यातून एक तरुण मुलगा बाहेर निघाला आणि म्हणाला, अरे अरे काकू, तुम्हाला लागलं तर नाही ना? यशोदाताई तर बेशुद्ध झाल्या होत्या. जवळच्या लोकांनी त्यांच्या तोंडावर पाण्याचा शिडकाव केला तेव्हा त्यांचे डोळे उघडले, परंतु त्या घाबरल्या होत्या. त्या खूपच घाबरल्या होत्या. शुद्ध येताच निखिल निखिल ओरडायला लागल्या. त्यांना आपल्या मुलाचा पत घराचा पत्ता तर माहिती नव्हता, परंतु त्यांना त्या शहराचं नाव माहिती होते. जेव्हा त्यांना शुद्ध आले तेव्हा समोर एक मुलगा उभा होता जो खूपच काळजीत होता. यशोदाताई शुद्धीवर येताच तो म्हणाला, काकू तुम्ही इथे बेशुद्ध झाला होतात, त्यामुळे तुम्ही माझ्या गाडीपुढे येऊन पडला. परंतु या लोकांना वाटले की मी तुम्हाला गाडीने धक्का दिला आहे. आता तुम्हीच या लोकांना सांगा की ही चुकीचा हे चुकीचा विचार करत आहे. तेव्हा यशोदाताई म्हणाल्या, हो बाळा, मी बेशुद्ध झाले होते, यामध्ये तुझी काहीच चूक नाही. यशोदाताई जेव्हा हे म्हटल्या तेव्हा त्या मुलाला बरं वाटलं आणि बाकीचे लोकही मग तिथून निघून गेले. मग तो मुलगा म्हणाला, काकू तुम्हाला खूप अशक्तपणा आला आहे, कदाचित त्यामुळेच तुम्हाला चक्कर येऊन तुम्ही खाली पडला. परंतु इतक्या कडक उन्हात तुम्ही इथे का उभे आहात? जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला मी तुमच्या घरी नेऊन सोडू का?
यशोदाताईंना एवढं तर माहीत होतं की त्यांचा मुलगा कोणत्या शहरात राहतो, या व्यतिरिक्त जास्त त्यांना काही माहिती नव्हते. यशोदाताई त्या मुलाला म्हणाल्या, बाळा, मी माझ्या मुलासोबत सकाळी या मंदिरात आले होते, परंतु माझा मुलगा अजूनही परत आला नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मग तुम्ही मला घराचा तुमचा ॲड्रेस सांगा, मी तुम्हाला नेऊन सोडतो तिथे. यशोदाताई त्या मुलाला म्हणाल्या, मला शहराच्या नावाव्यतिरिक्त अजून काहीच माहिती नाही आहे. हे ऐकून तो मुलगा म्हणाला, चला काहीच हरकत नाही, तुम्ही अजून कधीपर्यंत तुमच्या मुलाची वाट बघत राहणार आहात इथे? तुम्ही माझ्यासोबत चला, आपण त्या शहरात पोहोचू, मग घराचा पत्ता कसा शोधायचा तो आपण विचार करू. माझा दादा पोलीसमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, लव तो लवकरात लवकर तुमच्या मुलाला शोधून काढेल. तो मुलगा यशोदाताईंना घेऊन निघून गेला. यशोदाताईंनी सांगितले होते की त्यांचा मुलगा एका मोठ्या कंपनीत नोकरी करतो, तो पुण्यासारख्या मोठ्या शहरात राहतो. तेव्हा तो मुलगासुद्धा म्हणाला की मी सुद्धा पुण्यातच राहतो, माझा परिवारसुद्धा माझ्यासोबतच राहतो. पुण्यात प्रवेश केल्यानंतर तो मुलगा विचारात पडला की आता काय करायचं. त्याने आपल्या दादाला फोन केला आणि सर्व काही परिस्थिती समजून सांगितली. त्याचा मोठा भाऊ लवकरच त्यांच्याजवळ आला आणि येऊन त्याने यशोदाताईंना पाहिले, मग विचारले की काकू, तुम्ही मंदिरात केव्हापासून बसला होता? तेव्हा यशोदाताईंनी सगळं काही सांगितलं की कसं सकाळी निखिल त्यांना मंदिरात घेऊन जाण्यासाठी हट्ट करत होता आणि त्या सकाळीच मंदिरात पोहोचल्या होत्या त्या, आणि आता तर संध्याकाळ झाली होती, त्यामुळे त्या त्या मुलासोबत आल्या होत्या, कारण त्यांना वाटलं होतं की जर आपण या शहरात पोहोचलो तर तो तर कसंही करून घरापर्यंत पोहोचू, कारण जो मुलगा आता आता आला होता त्याचं नाव सुधीर होते, तो पोलीसमध्ये होता. त्यामुळे सु सुधीरला समजायला वेळ लागला नाही की निखिल निखिलने आपल्या आईपासून सुटका मिळवण्यासाठी त्याने या मंदिरात सोडले होते. म्हणून सुधीर यशोदाताईंना म्हणाला, काकू, मला तर वाटत आहे की तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही आहे, तुम्ही काही खाल्लंही नाही आणि पिलाही नाहीत. इकडे या, काहीतरी खाऊन घ्या, मग तुमच्या मुलाला आपण शोधून काढू. यशोदाताईंना तर खूप जोराची भूक लागली होती, कारण त्यांनी सकाळपासून काहीही खाल्लेलं नव्हतं. परंतु त्यांना अनोळखी मुलांवर ओझं व्हायचं नव्हतं, म्हणून त्या म्हणाल्या, नाही बाळा, एकदा माझा मुलगा भेटला की आरामात बसून मी खाईन, तुम्ही दोघे खाऊन घ्या. ते दोघेही म्हणाले, आम्ही तर जेवणारच आहोत काकू, आणि तुमचा मुलगा कुठे पळून जाणार आहे का? जिथे कुठे असेल तिथून त्याला पकडून आणू, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सुद्धा तुमच्या मुलांसारखंच आहोत ना, विचार करू नका, जेवण करून घ्या या. त्यांनी यशोदाताईंना जेवण खाऊ घातले आणि मग आपल्या घरी घेऊन गेले. तेव्हा सुधीर म्हणाला, काकू, रात्र खूप झाली आहे, मी उद्या तुम्हाला तुमच्या सकाळी मी तुम्हाला सकाळीच तुमच्या मुलाजवळ सोडून येईन तुम्हाला, आता तुम्ही आरामात इथे झोपा.
इकडे निखिल ऑफिसमधून घरी येऊन आनंदात टी व्ही बघत होता. तेव्हा त्याच्या पत्नीने विचारले की निखिल, आई कुठे आहेत? तुम्ही सकाळी त्यांना मंदिरात घेऊन गेला होतात, त्या सकाळपासून घरी आल्या नाहीत. तेव्हा निखिल म्हणाला, नाही आली तर येईल आता, कुठेतरी आसपास फिरायला गेली असेल ती. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, परंतु आई तर तुमच्यासोबत गेल्या होत्या, मग तुम्ही त्यांना कुठे सोडून आलात की काय? निखिल मला सांग. निखिल, तुम्हाला ऐकायला येत नाही का? निखिल जोरातच ओरडला. काय निखिल निखिल लावलंयस, वेडी झाली आहेस का? आणि इतकी का मरत आहेस? ती माझी आई होती, मी पाहिजे ते तिच्यासोबत करू शकतो, जिथे पाहिजे तिथे सोडू शकतो तिला. तू तुझ्यावर लक्ष दे, येतंय का लक्षात तुझ्या? त्याची पत्नी म्हणाली, माझ्या तर आत आत्ता आले लक्षात, पण कदाचित तुम्ही विसरले आहात की त्या तुमच्या आई आहेत, ज्यांना तुम्ही त्रास देण्यासाठी एका अनोळखी जागेवर सोडले आहे. एक लक्षात ठेवा, आपल्या कर्माचे या फळ आपल्या कर्माचं फळ या जन्मातच मिळते. निखिल, विसरू नका या गोष्टीला की जे पेराल बेराल तेच उगवेल आणि वेळ निघून गेल्यानंतर पश्चाताप करून काहीच होणार नाही. निखिलची पत्नी एवढं बोलून खोलीत निघून गेली होती. तिकडे यशोदाताईबद्दल सुधीरने आपल्या घरात सगळ्यांना सांगितले होते. त्याच्या घरात कोणत्याच गोष्टीची कमी नव्हती. यशोदाताई फक्त सकाळ होण्याची वाट बघत होत्या. दुसऱ्या दिवशी निखिल आपल्या कामावर निघून गेला नेहमीप्रमाणे. परंतु काल रात्री त्याच्या पत्नीने पत्नीच्या बोलण्याने त्याच्या डोक्यावर काहीतरी असर झाला होता. तेव्हाच त्याला आपल्या आपल्या मुलाला कडेवर घेतलेली, जी स्वतः अपंग होती, कधी आपली काठी सा सांभाळत होती तर कधी आपल्या कडेवरच्या मुलाला, हे सगळं बघून निखिलला ते सगळं काही आठवू लागलं की जे बालपण त्याने आईच्या प्रेमात घालवले होते ते सगळं आठवू लागला तो. त्याला कधी लागलं तर त्याची आई त्याची किती काळजी घ्यायची, तो थोडा जरी आजारी पडला तर त्याची आई किती टेन्शनमध्ये यायची. तेव्हाच त्याची नजर रस्त्यावर फाटलेल्या चादरीवर झोपलेल्या महिलेवर सुद्धा गेली, जिच्या पायांना इतके लागले होते की त्यातून रक्त निघत होतं. ती महिला दुखण्याने कणत होती आणि आपली कुस कूस बदलत होती इकडून तिकडे. तेव्हाच निखिललाही निखिलला त्या महिलेत त्याची आई दिसली आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आले. आता त्याला आपण केलेल्या कृत्यावर खूप पश्चाताप होऊ लागला. आपण चुकीचं वागले हे त्याला जाणवू लागलं. निखिल आपल्या आईच्या ज्या प्रेमाला लाडला विसर लाडाला विसरला होता ते सगळं त्याला आठवू लागलं. निखिल लगेचच शहराच्या बाहेर त्या मंदिरात पोहोचला जिथे त्याने त्याच्या आईला सोडले होते. परंतु इथे दूर दूरपर्यंत त्याची आई त्याला दिसतच नव्हती. आसपासच्या लोकांना त्याने विचारले, आपली आई कशी दिसते होती दिसत होती हे सांगितलंच सांगितले. तेव्हा तिथल्या हारवाल्या दुकानवाल्याने सांगितलं की काल रात्री इथे पायऱ्यांवर खूप वेळ एक म्हातारी बसली होती. बराच वेळ कोणाची तरी वाट पाहत होती, परंतु तिला कोणीच घ्यायला आले नाही. मग ती बेशुद्ध होऊन एका मुलाच्या गाडीपुढे आली. हे ऐकतं जसं काही निखिलचा जीवच निघून गेला होता. तो विचार करू लागला की मी किती स्वार्थी आहे. ज्या आईने मला इतकं प्रेम देऊन माझं लाड करून मला लहानाचं मोठं केलं, मला इतकं शिकवलं, माझं प्रत्येक स्वप्न पूर्ण केलं, त्या आईचं मी पोटसुद्धा भरू शकलो नाही.
इतक्या त्या हार इतक्यात त्या हारवाल्याची बायको आली आणि म्हणाली की परंतु त्या आजी ठीक आहे, तो मुलगा त्यांना आपल्यासोबत घेऊन गेला आहे, त्या फक्त बेशुद्ध झाल्या होत्या. हे ऐकून निखिलला थोडंसं बरं वाटलं, परंतु काळजीत पडला होता तो की शेवटी त्याची आई आता कुठे आहे. तो तिथून निघाला आणि आपल्या आईला शोधू लागला. इकडे सुधीरने नाश्ता करून यशोदाताईकडून घराच्या आसपास कोणते वातावरण किंवा कोणती खूण आहे खूण आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा यशोदाताईंनी सांगितलं की बाळा, माझा मुलगा खूप मोठ्या बिल्डिंग मोठ्या बिल्डिंगमध्ये राहतो, जिथे तीन तीन बिल्डिंग शेजारी शेजारी उभे आहेत आणि त्यांना तिरंगाचा रंग दिलेला आहे. आमच्या बिल्डिंगचा रंग सफेद आहे आणि आमच्या घराच्या बाल्कनीतून पाठीमागे एक मोठं हॉस्पिटल आहे. त्यावर मोठ्या अक्षरात जी पी आणि पुढे काय लिहिलं आहे ते वाचता आलं नाही बाळा मला. सुधीरने शहरातल्या सगळ्या मोठमोठ्या बिल्डिंगचे ना फोटो नेटवरून काढले आणि जी पी हॉस्पिटल सर्च केले, कारण यशोदाताईंचा मुलगा एका चांगल्या चांगल्या मोठ्या सोसायटीत राहत होता. त्याचे फोटो नेटवर पडले होते. बिल्डिंगचे कलर पाहून यशोदाताईंनी ओळखले, हा हा बाळा माझा मुलगा ह्याच बिल्डिंगमध्ये राहतो. आणि मग हॉस्पिटलचा फोटो दाखवून सुधीरने कन्फर्म केले आणि यशोदाताईंना घेऊन त्यांच्या घरी सोडायला निघाला. बिल्डिंग तर मिळाली, परंतु कोणत्या मजल्यावर आहे, फ्लॅट नंबर कोणता, त्यांना ही कल्पना नव्हती. परंतु सुधीरने सिक्युरिटी गार्डला बोलवून निखिलच्या नावाने फ्लॅट नंबर माहिती करून घेतला आणि यशोदाताईंना घेऊन त्यांच्या घरी गेला. यशोदाताईंच्या सुनेने दरवाजा उघडला तेव्हा यशोदाताईंना बघून ती त्यांच्या गळ्यात पडून रडू लागली आणि म्हणू लागली, आई तुम्ही बरे आहात ना, काही त्रास तर झाला नाही ना? तेव्हा सुधीर तिला म्हणाला, बस झाला हा तुमचा ड्रामा, हे सांग की तुझा नवरा कुठे आहे? यशोदाताई सुधीरकडे पाहू लागल्या आणि म्हणाल्या, बाळा असं का बोलतोयस? तेव्हा सुधीर म्हणाला, बरोबर बोलते काकू, विचारा तुमच्या सुनबाईला, हिच्याच सांगण्यावरून तुमच्या मुलाने तुम्हाला सोडून दिले असेल. यशोदाताईंची सून शांत बसली, कारण तिला माहीत होते की ही चुकी तिच्या नवऱ्याची आहे आणि वरतून सुधीर त्यांच्या पोलिसांच्या कपड्यात होता, त्यामुळे जास्त काही न बोलण्यातच तिने भलाई मानली होती. आणि इकडे निखिल वेड्यासारखा त्याच्या आईला शोधत होता. त्याचे मन भावनांनी भरले होते. तो पूर्ण दिवस आपल्या आईला शोधत होता. तेव्हाच त्याला त्याच्या पत्नीचा फोन आला आणि ती म्हणाली, ऐक निखिल, तू आत्ताच्या आत्ता घरी ये. तसं पण निखिल आज कामावर गेला नव्हता. तो घरी आला आणि घरी येताच त्याने पाहिलं की दरवाजा तर त्याच्या आईनेच उघडला आहे. एका क्षणासाठी तर तो विश्वास ठेवू शकला नाही. मग रडत रडत आपल्या आईला मिठी मारली आणि माफी मागायला लागला. तेव्हाच बाहेर येताना सुधीर म्हणाला, काय ड्रामा चालला आहे नवरा बायकोचा, वा रे वा. सुधीरने निखिलची कॉलर पकडली होती आणि म्हणाला, जर आज नंतर मला माहिती पडले की आईसोबत असं काही केले आहे जे ज्यांच्यासाठी हानिकारक आहे, तर मी तुला सोडणार नाही. यशोदाताईंना तर काहीच समजत नव्हते. त्या म्हणाल्या, सुधीर बाळा, तू काय हे करत आहेस? तेव्हा सुधीर म्हणाला, काकू तुम्ही खूप भोळे आहात. तुमच्या मुलाने तुम्हाला मुद्दामहून तिकडे मंदिरात नेऊन सोडलं होतं. हे ऐकून यशोदाताईंना खूप मोठा धक्का बसला. त्या निखिलकडे पाहायला लागल्या. तेव्हा निखिल त्यांच्या पायावर पडला आणि जोरजोरात रडायला लागला आणि म्हणू लागला, आई मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे.
आई मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी माझं स्वार्थ साधण्यासाठी आंधळा झालो होतो गं. मला तुझं रोखणं टोकणं मला खटकू लागलं होतं. तेव्हा सुधीर म्हणू लागला, रोखणं टोकणं खटकू लागलं होतं? ह्या त्यांना विचार त्यां ज्यांना रोखण्यासाठी टोकण्यासाठी कोणीच नाही आहे. तू जर रात्रीचा उशीर आला तर कदाचित तुझी पत्नी जेवण बनवायला आळस करेल, परंतु तुझी आई तुला कधीच उपाशीपोटी झोपू देणार नाही. देवाने तुला हे जे अनमोल वरदान दिले आहे त्याची तू कदर कर. याची काहीच किंमत होऊ शकत नाही. हे जे आईचे प्रेम आपल्याला मिळत आहे ना, ते खूप अनमोल आहे, किमती आहे. जगात कितीतरी अशी मुलं आहेत जे दिवस रात्र तडपत असतात, परंतु त्यांना आईवडिलांचं प्रेम मिळत नाही किंवा त्यांच्या नशिबातच ते आईवडिलांचं प्रेम नसतं. निखिलला आपल्या चुकीचा पश्चाताप झालेला होता. सुधीर यशोदाताईंना हे बोलून निघून गेला होता की काकू आता मी येतो, कायमच येत जाईल इथे, जर कोणता त्रास असेल तर नक्की मला सांगा. तर मग मित्रमैत्रिणींनो, आपले आईवडील आपल्या आयुष्यात किती मौल्यवान असतात हे सगळं सांगणं वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आपले आईबाबा सासू सासरे जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची सेवा करा, त्यांना आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा, कारण ते सतत आयुष्यभर आपल्यासाठी झटलेले असतात, फक्त आपलाच विचार करत असतात, परंतु ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही. म्हणून शक्य होईल तेवढे त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील याचाच कायम प्रयत्न करत राहा. नंतर पश्चाताप करून किंवा त्रास देऊन मग नंतर त्याचा पश्चाताप करून काहीच मिळत नाही, कारण प्रत्येक वेळेस सुधीर किंवा त्याचा भाऊ भेटेल असं होणार नाही. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची ही कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.